राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, चला आपल्याला रोज रोज प्रश्न पडतो की आज काय भाजी बनवायची, आज काय बन भाजी बनवायची. तर चला मी रोज रोज तुमचे प्रश्न सोडवतच आहे की काय बनवायचं काय बनवायचं. आता इथं बनवायची आपल्याला पालक आणि बटाटा बनवायचं आहे. अशी भाजी बनवून बघा, एकदा करून खा, खूप चांगली लागती. आपल्याला पोरांना डब्यांना टिफिनना वगैरे अशी भाजी, बाहेर चाललो आपण फिरायला वगैरे कुठं. आता इथं तेल टाकलं होतं, तेल गरम झालं आपलं, मी त्याच्यात जिरे टाकले, जिरे टाकून झाले आपले. आता इथं टाकते मी लसूण टाकते, लसूण टाकायचा. आता इथं आपल्याला टाकायचे थोडंसं हिंग. आता इथे हिंग टाकलं. आता हे भाजी टाकायची आपण, बटाटा आणि भाजी मिक्स करून घेतली ना तर ती टाकायची आपल्याला. हा झाली टाकून आपली भाजी. अशी आपल्याला भाजी टाकून आपण कसं कुठं चाललो बाहेर एक दिवस सकाळी लवकर खूप लवकर जायचं तर अशी भाजी आपण परतून घेऊन जाऊ शकतो. चालू चालू लवकर होणारे. वरण केलं आपण फिक्कं, वरण्या वरणाबरोबर अशी तोंडी लावायला भाजी पण करू शकतो. असं झटपट होणारी भाजी आहे आणि काहीच अवघड नाही, खूप इझी झाला. आता इथं आपलं परतून असं परतून घ्यायचं छान बारीक गॅस करून एखादा मिनटं थोडंसं राहू द्यायचं गॅसवर त्याला आणि वाफेवर होऊ द्यायची. जास्त तर कुठल्याही भाज्यांना वाफेवर होऊ द्यायच्या. वाफेवर भाज्या केलेल्या ना खूप चवदार लागतात, खूप छान लागतात. आता इथं टाकली मी हळद टाकली. आता इथे मिरची पावडर टाकली. जसं तुम्हाला तिखट लागन तसं तुम्ही टाकू शकता. आता इथे मी थोडंसं मॅगी मसाला टाकला आहे. आता इथे मीठ टाकलं, मीठ पण तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि खरं हे प्रत्येकाची वेगळी वेगळी राहते, प्रत्येकाला कसं कमी तिखट लागतं, कोणाला जास्त लागतं, त्याच्याप्रमाणे मी सांगते की तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. आता इथं परतून झालं छान. आता इथं ना आपल्याला ना टाकायचे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट टाकलं मी. आता याला परत मी परतून घेणार आहे. खूप छान भाजी होती. अशी भाजी तुम्ही ना एकदा करून बघा, करून खा. ही जी रेसिपी जर आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता इथं ना एक मिनटं ना या भाजीला ना असं झाकून ठेवायचं आपल्याला. पाण्याचा एक दोन थोडासा शितोडा द्यायचा आणि झाकून ठेवायचा. आता पाण्याचा शितोडा दिला आहे मी, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण बटाट्याला आणि पालकाच्या भाजीला ना पाणी कधीच जास्त टाकायचं नाही. सुकी जर बनवायचं असेल तर त्याची ना चव निघून जाते. तर मी थोडंसं पाण्याचा शितोडा दिलेला आहे आणि असं झाकून ठेवायचं आपल्याला. असे झाकून ठेवा. बघा किती छान भाजी झाली. अशी भाजी तुम्ही ना करून बघा, खूप छान.